मंडळी, तर आमची पोपटीची तयारी झालेली आहे. आता दुसरी रेसिपी आहे आमची की कौलावरती चिकन म्हणजे भाजायचं. म्हणजे आपलं हे बऱ्याच जणांकडून आपण ऐकलं, आपण केलेलं सुद्धा आहे की कौलावरती चिकन थोडं रोस्ट करायचं स्टीममध्ये आणि म्हणजे चुलीवरती, आणि ती खाण्याची एक वेगळीच मजा असते. तर आपण पाहूया ते कसं बनवायचं आणि कशी टेस्ट लागते. तर हे कौल घेतलेलं आहे आम्ही आणि कौलावर हे व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. तर आम्ही त्याचा चुलीवरती त्याला ठेवून गरम करणार आहोत. त्याला तेल लावून नंतर मग त्याच्यावरती चिकन आपल्याला रोस्ट करायचं आहे. चूल आमची पेटलेली आहे, लाकडं वगैरे छोटीशी फाटी बोलतात त्याला, ते तयार आहे. आता ते आम्ही कौल ठेवतो आहे. कौल ठेवा ना,
असं ठेवून
असं ठेवा. त्याला पुसून घेतलं आहे, तर थोडंसं गरम करून द्यायचं कौलाला. असा कौल ठेवलेला आहे, कौलाला आता तेल लावून घेऊया आपण थोडं. हे चिकन आम्ही मॅरिनेट करून ठेवलेलं आहे. 1-2 तास मॅरिनेट करून ठेवलं होतं आणि जनरली बोनलेस पीसेस ठेवले आहेत आणि थोडंसंच आहे क्वांटिटी. तर आम्ही ते आता ह्याच्यामध्ये आता कौलावरती ते भाजणार आहोत. तर थोडंसं कौलावरती आपण त्याला हे करून घ्यायचं, हे करून घेऊया आपण त्याला एक तेलाने बोलतात ना, तर ओलं करून घेऊया, भिजवून घेऊया. कारण आपण नंतर बटर किंवा तेल टाकलं तर ते कसं कमी लागेल, म्हणून अगोदरच त्याला थोडं तेलाने आपण थोडं
जास्त तापला तर
चिकन आपण त्याच्यावरती लाईनमध्ये असं लावून घेऊया.
तिकडून इकडं असं येईल. चमचा आणू का असं सोलायला? एक सोलायला
हां, थोडंसं चमचा घ्या.
साईडला असं सोलायला फडक्यापेक्षा.
आता आपण चिकन सगळं ठेवलेलं आहे कौलावरती. आता थोडा वेळ त्याला आता थोडं रोस्ट करूया. थोडं ऑलरेडी ते तवा आपला हे कौल गरम झालेला आहे. एक 15-20 मिनटं ठेवायला लागेल आपल्याला ते व्यवस्थित होण्यासाठी.
अजून परतलंच मग तेल शेवट टाकायचं डायरेक्ट मसाले.
इनिशियली थोडंसं हलकं तेल तुम्ही यूज करू शकता. तुमच्याकडे जर बटर असेल तर बटरसुद्धा आपण यूज करू शकतो. मी बटर आणायला मी विसरलो. म्हणजे थोडंसं तेल, जास्त नाही सोडायचं, थोडं थोडं सोडायचं की ते कौलाला चिकटलं नाही पाहिजे. हलकं हलकं खाली थोडं सोडून द्यायचं तेल. तर बघा मस्त स्मेल यायला लागला आहे आणि चांगला रोस्ट होतो आहे. थोडंसं तेल टाकलं होतं. 10-12 मिनटं झालेली आहेत. छानपैकी हे तयार झालेले आहेत. थोडं मी टेस्ट करून बघितलं. तर आता आपण सगळे हे काढून घेऊया पीसेस. जास्त वेळ ठेवलं तर कसं ते करपतील. नको लाईट नको, राहू दे. वाव, मस्त स्मेल पण छान आलाय. हे बघा, हे सगळं तयार झालंय मस्तपैकी. आता आम्ही ते टेस्ट करतो. चिकन बघ पूर्ण बघा शिजलेलं आहे व्यवस्थित, मस्त भाजलेलं आहे, सॉफ्ट. आता खा, कसा टेस्ट करून बघा, मस्त आहे ना? <laughs> हे बघा, हे असं चिकन पण थोडेसेच भाजले होते, छान झाले.